नमस्ते उमरीकर. तर बघा, मी आले उमरीला आणि मी पण इथलीच आहे. तर बघा, मी आलेली आहे उमरीला, उमरी स्टेशनवर आलेली आहे. तर बघा, आमची उमरी, आमचा तालुका. मला तुम्ही विचारता ना सगळेजण, कुठली आहेस, कुठली आहेस? तर बघा, तालुका उमरी आणि मी पण इथलीच आहे. आणि ज्याला कोणाला आमचा तालुका माहिती करून घ्यायचा आहे, तर बघा, आमच्या तालुक्याला असं स्टेशन आहे. तर बघा, तुम्हाला पाटी दाखवते उमरीची. हे बघा, उमरी दिसली का? तर बघा, हे बघा, श्री संत साई श्री शिर्डी साईबाबा के परम शिष्य श्री संत कवी दासगणू महाराज गोरटा. ते कोणाला माहिती आहे सांगा टेम्पल? मला तर माहिती आहे, गोरट्यामध्ये आहे. गोरटं आम्हाला सगळं म्हणजे जवळूनच माहिती आहे. कोणाकोणाला माहिती आहे सांगा. तर बघा, आम्ही आलो उमरीला, उमरी स्टेशनला. कोणाकोणाला माहिती आहे सांगा आणि कोण कोण आहे उमरीमधून सांगा. तर काल तर झालं आमचं कॅन्सल जाण्याचं राहणं, तर आज तर जाणार आम्ही. आणि इथं खूप म्हणजे दोन तीन देवाला जर जायचं असेल, तीन जर देवाला जायचं असेल, तर इथं उमरीला उतरतात. बघा, श्री संत रामानंद बाबा महाराज उमरीलाच आहे. इथं उतरून दर्शन घेता येते. आणि श्री संत पर्वतेश्वर महाराज इकळी माळ, इथं उतरून तिकडं इकळीला जाता येते. तर इथं उमरीला उतरून दुसरीकडे पण जाता येते. तर इथं उतरायचं असते, म्हणजे या देवाला जर जायचं असलं तर तुम्हाला. तर आम्हाला आता जायचं आहे, म्हणजे सकाळी लेट झालं आम्हाला. म्हणजे सकाळी म्हणजे 6च्या अगोदर कोणती गाडीच नसते. तर 6ची म्हणजे नांदेड गाडी गेली आमची, म्हणजे तिकडली, त्याच्यासाठी उशीर झाला. आता आम्हाला जायचं आहे देवगिरीला. तर कधी येते माहिती नाही देवगिरी. देवगिरीचा काय टायमिंग आहे माहिती नाही. आता जायचं. आम्ही काही आंघोळ वगैरे काहीच नाही केली, तसेच आहोत सगळेजण. बघा, तिकडं पिल्लूचा मेकअप चालू आहे. डोकं, केस वगैरे काहीच न विचारता आता इथंच येऊन विचरून वगैरे घेतलं आम्ही. अर्धवट थोडा मेकअप होता, अर्धवट राहिला होता, अर्धवट केला. तर बघा, अशी उमरीची पाटी वगैरे आहे. तर बघा, इकडं असा परिसर आहे, जास्त काही गर्दी नसते इथं, लोक वगैरे आल्या नसते. पहिलं तर काहीच नव्हतं, असे लिप वगैरे झालेत आता बघा. तर बाबा चाय आणलेत. आम्ही काहीच नाश्ता वगैरे काहीच नाही केला. आता चाय आणलेत बाबा, बाबा आणलेली चाय पिणार. तर आता जायचंय, बघूत आता. म्हणजे बघा, बाबा चाय पी म्हणायत बघा आईला. कुठून आणलास होय? कुठून आणला चहा? उरले पैसे?
एक रुपया नाही, पती ते गोल्या नाही.
बिस्किट आणलो.
गोल्याला दिलो.
इथून 50 आणलेत त्यानं.
काय?
नेलेत 50.
तक झाले मग.
आता हे केवढ्याच होय?
50 रुपयाचे.
7ला चहा. किती झाले?
बिस्किट आणायचे की पोट भरसाठी. तर बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.
75.
बाय.